नागपुरातील आशीर्वाद हायस्कूलतर्फे Mothers Hidden Talent Search Programme या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण समोर यावेत, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासोबतच महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमासह रांगोळी स्पर्धा, हस्तकला, पाककला, नृत्य स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं.
मागे सुद्धा वात्सल्य.
हा जो प्रोग्राम आहे तो आम्ही दोन वर्षाच्या आधी या शाळेमध्ये राबवला, कोविड कोविडच्या आधी. पण जेव्हा तो कार्यक्रम राबवला त्या कार्यक्रमामध्ये महिलांचा आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रसि प्रतिसाद मिळाला, त्यामुळे संस्थेने हा कार्यक्रम करण्याचे ठरवले. आणि हा कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की बऱ्याचशा महिलांमध्ये खूप काही सुप्तगुण असतात आणि सुप्तगुणांना त्यांच्या कुठेतरी वाव मिळावा या हेतूने त्यांनी फक्त चूल आणि मुलांचा सांभाळ ही एक स्त्री करू शकत नाही, तर ती या स्पर्धेमध्ये भाग घेऊन स्पर्धा जिंकण्याचं सुद्धा साहस तिच्यामध्ये असते, किंवा ती एक कर्तृत्ववान स्त्री आहे किंवा ती हिंमतवान स्त्री आहे की स्पर्धासुद्धा जिंकून ती आपलं बक्षीस मिळवू शकते. म्हणूनच आम्ही हा जो प्रोग्राम घेतला या प्रोग्रामला Mothers Hidden Talent Search Programme हे या प्रोग्रा कार्यक्रमाला आम्ही नाव दिलं. आणि आमचा मेन उद्देश हाच आहे का महिलांना महिलांना मिळणाऱ्या संधीला, त्यांच्यामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना कुठेतरी वाव मिळावा, हाच आमचा या कार्यक्रमामागचा हा उद्देश आहे.
झिंगाबाई टाकळी परिसरामध्ये काळे आशीर्वाद शाळा ही गेल्या पस्तीस वर्षापासून कार्यरत आहे आणि मला असं वाटतं झिंगाबाई टाकळीच्या प्रत्येक व्यक्तीचा जवळजवळ गोर गरीब गरजू सगळ्या व्यक्तींचे विद्यार्थी या शाळेमध्ये आहे. अतिशय सुंदर या शाळेचं काम आहे. हा जो पालक मेळावा आयोजित केला आहे याला हे मला असं वाटते दोन वर्ष झाले. दोन हजार वीसला यांनी असाच पालक मेळावा, महिला पालक मेळावा आयोजित केला होता, त्यालासुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता आणि कोरोनानंतर यावर्षीसुद्धा त्यांनी दोन हजार चोवीसला महिला पालक मेळावा आयोजित केला आहे. आज आपण इथे सगळेजण पाहून राहिलो, यालासुद्धा भरपूर प्रतिसाद, प्रोत्साहन आणि मुलां महिला आलेल्या आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा याचाच उद्देश.
बरेचसे गोरगरीब पालकांचे मुलं या शाळेत यायचे आणि कधी कधी त्यांनी मला फोन केला की ताई, आम्ही आशीर्वाद शाळेमध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी शिकत होती आणि त्यांची टी सी काढायची आहे, पण टी सी काढत असताना त्या शाळेची आम्ही फीस भरू शकत नाही आणि शाळेचे रूल आहे की बॅलेन्स फीस भरा आणि मग तुम्ही आपले टी सी घेऊन जा. हे काही आशीर्वाद शाळेचंच नाही आहे, तर सगळ्या शाळेचं आहे.
आणि अशा वेळेस त्या पालक गरीब असताना माझ्याकडे यायचे आणि तेव्हा मी ठाकरे सरांना फोन करायचे की सर, असं असं माझ्या मतदार क्षेत्रातले पालकांचा विद्यार्थी तुमच्या शाळेत आहे, काही कारणास्तव त्यांना टी सी काढायची आहे, तर त्यांना फीज भरण्याची त्यांची परिस्थिती नाही आहे. आणि अशा वेळेस एका शब्दामध्ये ठाकरे सरांनी त्या पॅरेंट्सची परिस्थिती पाहून त्यांना बिना पैसे घेतल्यांनी सुद्धा टीस्या दिलेल्या आहेत. इथे कमी पैसे घेऊनही शिक्षण या ठिकाणी गोरगरीब लोकांना देत आहे.